आडरराव साहेबांनी यांना भरपूर काम केलेली दादांनी एक काम दाखवा अमोल कॉलेज दादानी एवढं केलं पस्तीस वर्ष दिली पाटील तू आपला काय मग म्हणून ते विकास काम करू शकले खासदार नसताना शिवाजीराव आडरावनी काम औरव काम केलंय समिती जिल्हा परिषद याची काम दाखवू नका बाकी दाखवा अमोल कॉलेज एक काम दाखवा दोन चार बांधारे बांधले गेले आडरराव झाला नव्हता तेव्हाच बांधार आहे तू शिवाजी एवढं काम केली तर मग तर राष्ट्रवादी गेला का आम्हाला थोडा राग आलाय चांगला माणूस राजकारणातून हातपार होईल ना आज समाजामध्ये जसे दोन मतप्रभाव असतात त्या पद्धतीने काही शिवाजीराव दादाराव पाटलांना मानणारी लोकं आहेत काही अमोल कोल्हेंना मानणारे लोक आहेत आणि लोकशाही आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घालून दिलेली लोकशाही आपण आजपर्यंत पाळत आलेलो आहे ही निवडणूक देशाच्या हिताची निवडणूक आहे राज्याच्या हिताच्या निवडणूक आहे आणि निश्चितपणे गावच्या हिताची देखील निवडणूक आहे यामध्ये आपण कोणाचं हित बघितलं पाहिजे हे प्रत्येक नागरिकाने सजगतेने विचार करणं आवश्यक आहे या ठिकाणी जो रस्ता आहे त्या रस्त्याची दुर्दशा झाली इथल्या काही लोकांनी तिथं पाटील असताना किंवा हे आपले आडराव असताना मी तुम्हाला पत्रकार म्हणून चॅलेंज देतो माझ्याबरोबर फक्त दोन तास तुम्ही वेळ द्या तुमची सगळी कामं बाजूला ठेवा शिवाजीराव आडराव पाटलांनी खासदार नसताना या आमच्या पिंपळगाव कडकी गावासाठी काय केलंय हे दोन तासामध्ये तुमच्या पुढे मी सगळा परदाफाश करतो पुराव्यास आहे का तुमच्यात वेळ आहे का खासदार कशाला निवडून द्यायचा असतो नौटंकी करायला नाही विकास कामं करण्यासाठी सर्वसामान्यांचा आश्रू पुसण्यासाठी सुखदुःखामध्ये सहभागी होण्यासाठी त्यांच्या शुभ कार्यामध्ये जाण्यासाठी विकास कामं करण्यासाठी अमोल कोल्हे पाच वर्ष गावात आलेले नाहीत ते खासदार होते त्यांना रस्ता दिसला नाही का कोणाची जबाबदारी खासदाराचं काम नाही का रस्ता करायचं माझ्याबरोबर चला आता मी तुम्हाला चॅलेंज देतो या पिंपळगाव खडकी गावामध्ये पंचवीस कोटी रुपयांपेक्षा अधिकची जवळपास पंचवीस विकास कामं शिवाजी रानांनी केलीत एक काम दाखवा अमोल कोल्हेचं पत्रकार आहात तुम्ही लोकशाहीची चौथा स्तंभ आहात तुम्ही खरी बाजू लोकांना दाखवली पाहिजे खासदारला काय फक्त तिथं आरडाओरडा करायला पाठवायचं काय लोकसभेमध्ये जनतेची कामे कुणी करायची सामान्य नागरिक आज होडपडतोय त्यांची सुखदुःख असून कुणी पुसायचे अमोल कोल्हे ना वेळ नाही आज शिवाजीराव दादा आढळ पाटील खासदार नव्हते आज एवढा मोठा उद्योगपती पडल्यानंतर अमेरिकेला निघून गेला असता आज कोरोनाचा काळ होता रात्रंदिवस आमच्या गावामध्ये वाडी वस्तूवर गोरगरिबांना माल वाटलाय त्यांनी पुसायचं काम केले कोणाला बेड मिळत नव्हता तर बेड मिळून दिला इंजेक्शन मिळून दिलीत एवढे कोल्हे आले नाहीत आज फक्त ठीक आहे राजकीय परिस्थिती काय होती पण आज शिवाजीराजांसारखा चांगला माणूस मी म्हणतो आम्ही शिवसेनेत येथे राष्ट्रवादीत गेलेत आम्हालाही थोडा राग आलाय पण चांगला माणूस राजकारणातून हद्दपार होईल ना अमोल कोल्हे निवडून देऊन काय करणार आहे आज एक काडीचं काम नाही गावात तुम्ही चला चला माझ्याबरोबर तुम्हाला काम दाखवतो शाळा दाखवतो आरोग्य केंद्र दाखवतो स्मशानभूमी दाखवतो गावातील रस्ते दाखवतो तुम्ही आता पिंपळगाव पर्यंत आला ना चौऱ्याऐंशी लाख रुपयाचा रोड केला दादांनी आता हा मधला रोड आहे ना दीड कोटी रुपये डीपीडी सुटून निधी टाकलाय गावातील स्मशानभूमी बघा हे सगळे गावकरी आहेत ना बसायला लाज वाटत होती तिथं खाली गावतात दादांनी कॉन्क्रिटीकरण केले आरोग्य केंद्रामध्ये माझ्या माता भगिनीनं लसीकरण करायला जायचे बसायला जागा नव्हती भलं मोठं सभागृह बांधले आमच्या पिंपळगाव खडकी गावची शाळा राज्यात आणि देशात टॉपला आहे तिथे जाऊन बघा दादानी काय कशा खोल्या केल्या सभागृह कसं बांधले गावागावातील अंतर्गत रस्ते बघा ना तुम्ही जाऊन बघा ही निवडणूक कोल्हे आणि दादांच्या विरोधातली कोल्हे आणि दादांच्या विरोधातली त्यामुळे दोघांच्या कामातली तुम्ही तुलना करा आज दादांनी काय केलंय दादांनी काय केलंय दादानी एवढं केलं पस्तीस वर्ष दिली पाटील जो तर काय मग हे सगळं केले पाटील मान्य पण आहे का सगळं दादांनीच काम केलंय मग दिली पाटील काय काय जो आपला पस्तीस वर्ष करोड रुपये आता रस्ता बघा गुड घ्यायचे खटेच काय नि काय बघू आपण काम बघू पंधरा निधी द्यायचा का पंधरा दिवसात निधी द्यायचा फक्त अमोल फोला एखादं काम दाखवाना खासदाराचं काम दाखवा तुम्ही एखादं ना लोकांना दाखवा

अमोल कोल्हे पाच वर्ष जे केले ना गावात एक काम दाखवा माझ्या बरोबर चाला तुम्ही चला माझ्या बरोबर एक रुपयाचं काम दाखवा अमोल कोल्हे अमोल एक काम दाखवा कोल्हे पाच खासदार आहेत गाडीचं काम नाही कोणाच्या सुखदुखात नाही कोणाच्या इचात नाही गाडीचं काम नाही अमोल अक्षरशः लोकांनी ठरवलेलं आहे हे चार दोन लोक बोलतील पण आज शिवाजीराव दादा आडराव पाटलांच्या पाठीभागा आमचं गाव थांबू आहे आरक्षण दिलं नाही एक प्रकार शब्द काहीच नाही केला कोणी नाही कोणीच नाही केलं सत्ताधारी अजिबात बाजू वाढली नाही कसलीच अहो अमोल कोल्हे आडरराव याच सामना चाललाय ना अमोल कोल्हेनी काय विकास केला आडरावनी काय करतील ना विरोध असल्यामुळे खादर रुकून दरी द्या नदी रुकून दरी द्या विरोधाचा विरोधात असल्यामुळे यांना यायला पंधरा वर्ष दिले त्याला पाचच वर्ष दिले करी ना अजून दहा वर्षात काहीतरी एवढा काय दाखवा त्याच्या बरोबर चाला तुम्ही खरी बाजू मांडा रस्ते दाखवा एक मिनिट एक मिनिट जर शिवाजीराजांनी एवढं काम केली तर मग राष्ट्रवादी गेला का बघा आज पण कट्टर शिवसैनिक आहे मी लक्षात ठेवा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर चालणारा शिवसैनिक आहे दादा जरी राष्ट्रवादीत गेले आम्ही गावातील एकही शिवसैनिक त्यांच्या सोबत गेलेलो नाही हे सगळ्या महत्वाचा पहिला मुद्दा लक्षात घ्या आज महाराष्ट्रामध्ये युतीच्या जागा वाटपामध्ये काय परिस्थिती तुम्ही बघितलंय चांगल्या चांगल्या मातभर लोकांची सुद्धा तिकीट कट झालेली आहेत नुसते आज शिवसेनेतच नाही आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात झाली आहे परंतु ही जागा वाटपामध्ये ही जागा वाटपामध्ये जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला गेली आणि दादा चांगला काम माणूस दादा दादांसारखा चांगला काम करणारा माणूस त्या ठिकाणी समाजापासून दूर जाऊ नये म्हणून स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये जाऊन तिकीट घ्या मी माझा उमेदवार देतो म्हणून दादानी निर्णय घेतलाय हे सगळ्या महाराष्ट्राला आणि लोकसा मतदारसंघातील जनतेला माहिती सचिन साहेचिनीचा मुद्दा मांडा हा सूर्यन हा सचिन जर म्हणतोय दादांची काम तुम्ही कोल्हाचं एखादं काम करण्यापेक्षा काहीतरी दाखवण्यापेक्षा एखादं काम ऐका जरा एखादं काम जर समजा अमोल कोल्हाचा सुद्धा इथं वीस लाखाचा दाखवा शिवाजी दादांचा दाखवा काही नाही मतदान अमोल कोल्हाला आम्ही केलंय पाठीमागच्या वेळी आम्ही स्वतः केलंय मतदान त्यावेळी सगळी मंडळी विरोध होत होती आज बोलणारी त्यावेळी आम्ही अमोल कोल्यांच्या बाजूने होतो वळशे पाटील साहेब तुम्ही मला दाखवा त्यांचं एखादं विकास काम दाखवा किंवा पाच वर्ष वर्षात आलेच पास समिती जिल्हा परिषद याची कामं दाखवू नका बाकी दाखवा अहो अमोल माहिती आहे का माहिती कोणी कालगाड चालू केलं कोणी बैलगाडा चालू केलं तुम्ही विकास काम आहे ना तुम्ही माझ्यावर चला खरी बाजू आहे ना लोकशाहीची तुम्ही दाखवा राईला दुसरा प्रश्न आताय ना आता शिवाय सुद्धा आम्ही हा प्रश्न मांडणार आहे शेतकऱ्यांच्या विषयी सुद्धा तुम्ही प्रश्न मांडली शेतकऱ्यांचा शेतमाल आहे शेतकऱ्यांचा शेतमाल शेतातून बाहेर काढायचा आहे मातीचे रस्ते होते तिथे कॉन्क्रीटचे रस्ते गेलेत तुम्हाला रस्ते दाखवतो गावातले अंतर्गत रस्ते आज लोकांना शेतमाल काढता येत नव्हता यांना काय माहितीये हे किती जण शेती करते काय म्हणणे राष्ट्रवादीच्या काळात आलेलं काय आता राष्ट्रवादीच्या काळात आलेले शिवाजी शिवाजी दादा हे राष्ट्र शिवाजी दोन उमेदवार आहेत असं काय करते तुम्ही शिवाजी दादा चार दिवस झालो चार सांगतो फक्त मज्जा पाहिजे शेतकरी ना माता भगिनी बघा किती सुखी आहेत तुम्ही मळ्या मळ्यात चला मळ्या मळ्यात चला तुम्ही हॅलो बोला शिवाजी हे का शिवाजी आलं राव पाटील हे आमच्या उद्धव ठाकरे गटात होते पहिले त्यामुळे काम केली ठाकरेंच्या बाजूने होते तेव्हा काम केली आता राष्ट्रीय काम गांमगा कोणीकडे ठाकरेंचा उद्धव ठाकरे ऐका उद्धव ठाकरे करतो तेव्हा काम गेली उद्धव ठाकरे निकामी केली शिवाजीराव आडरोणी का गौरव कामा गेली हा उद्धव ठाकरे ना होते म्हणून काम नाही नाही चुकीचं आहे चुकीचं आहे माहिती गुण बोला ज्यांना काही माहिती नाही त्यांना काय शितीतले माहिती नाही आणि काय विकास कामाचं आहे माहिती नाही त्यांच्या बाईड ना काय घेऊ तुम्ही तुम्ही चला गावातले क्षेत्र चला तुम्ही त्यांना उत्तर त्यांना उत्तर म्हणजे काय द्यायची एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्या पार्टी ताकद उभी केली म्हणून ते विकास काम करू शकले खासदार नसताना ठीक आहे ठीक आहे मला सांगा काय <laughs> का का आता हे पाहत कलगी तू बोला अमोल काम दाखवा असं त्यांचा आरोप आहे काय काय उत्तर कोल्हे का आता आम्ही तर आहे मराठा आरक्षणाच्या बाजूने आम्ही तटस्थ राहणार आहे आणि जरी अमोल तुम्ही विचारलं तर अमोल कोल्हे विरोधातले खासदार असल्यामुळं तुम्हाला माहिती आहे राजकारण कसं झाले लोक काय करतात समजा विरोधातला खासदार निवडून देतात समजा आपल्या मनाचा खासदार पण हे काय करतात काही इकडून जायचं परत तिकडे जायचं हे नाही सर्वसामान्य मताला किंमत राहत नाही ना याच्यामुळं त्याच्यामुळे ते विरोधात खासदार असल्यामुळे रुकून यांना निधी देत नाही त्यांनी पाच कोटी मध्ये कुठं किती एकशे चाळीस गाव आहे अमोल कोले असं ते सांगतात काय आलं निधी आपल्या भागात आता खासदाराचं काम काय असतं मोठं मोठ्या नॅशनल हायवे ते साडे एकोणीस हजार कोटी आणि तिकडच्या यासाठी केलाय ना गावासाठी थोडी गावासाठी काय चार कोटी पाच कोटी पाच लाख द्याला निधी किती आला त्यांचा मंडळासाठी उत्तर द्या आता आता सध्या काही नाही आला तरी त्यांना प्रपोजल दिलेले आहे ते मंजूर करणार आहेत एवढा काही विषय नाही त्याचा काहीच निधी आलेला नाहीये त्याच्यामुळे ना सारखे तुम्ही प्रश्न विचारण हे बाद झालं सचिन भाऊनी ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने आडारराव साहेबांनी भरपूर कामं केलेली आहे दादांनी आमच्या लिंबाच्या <गए गाए> माळ्यात आम्हाला खड्डा खड्डे पडले होते तर सचिन भाऊनी <वी> पाठपुरावा करून दादांच्या माध्यमातून आमचा रस्ता आमच्या वड्याला जवळजवळ दोन चार बांधारे बांधले गेले भरपूर मोठी मोठी कामं केलेली त्याच्यामुळे ना आडाराव साहेबांचं आम्ही अभिनंदन करतो आणि मी त्यांनाच मतदान करणार हे पण सांगतो तुम्हाला बांधारा कुठला बांधला बांधारे दोन तीन बांधारे झाले तिथं चला दाखवायला वळसे पाटलांनी बांधले बांधला पाटलांच्या माध्यमातून बांधला पण पाटलांच्या राष्ट्रवादीचा उमेदवार आढळ दोघांच्या माध्यमातून माध्यमातून काम झालं पण ते आता उमेदवार राष्ट्रवादीचा आहे दादा राष्ट्रवादीचा उमेदवार आहे ना दादा उमेदवार आता राष्ट्रवादीचा आहे म्हणजेच काय करता